गोंदियाच्या दलसागर तलावात रविवारच्या दिवशी एक अत्यंत धक्कादायक घटना घडली. CG दहा BT पंचावन्न शून्य शून्य क्रमांकाची कार थेट तलावात कोसळली असून ही कार छत्तीसगडची असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. सध्या पोलीस कार कोण चालवत होता, कारमध्ये किती लोक होते आणि ही कार तलावात कशी गेली याचा तपास करत असून आतापर्यंत कोणतीही जीवितहानी झालेली नाही, हे मात्र दिलासा देणारे आहे. गोंदियातील दलसागर तलावात रविवारी एक कार थेट पाण्यात कोसळल्याची घटना समोर आली. ही कार CG दहा BT पंचावन्न शून्य शून्य क्रमांकाची असून ती छत्तीसगड राज्यातील असावी असा प्राथमिक अंदाज आहे. ही कार नेमकी कशी तलावात गेली, कोण चालवत होता आणि कारमध्ये प्रवासी होते का, हे सर्व सध्या पोलीस तपासाचा भाग आहे. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार कार राष्ट्रीय महामार्गाजवळील बसस्थानक आणि पेट्रोल पंपाच्या समोरून थेट तलावात गेली. ही घटना अत्यंत धक्कादायक आणि संशयास्पद असल्याने पोलिसांनी तपास सुरू केला आहे. आतापर्यंत कोणतीही जीवितहानी झालेली नाही, पण ही घटना कशी घडली याचा छडा लावण्यासाठी तपास वेगाने सुरू आहे. कार बाहेर काढण्याचे काम सुरू असून लवकरच यामागचं सत्य समोर येण्याची शक्यता आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगवेची रिपोर्ट.